मित्रांनो, बाप आणि मुलीचं नातं या जगामध्ये काय असतं हे तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही. परंतु बाप आणि मुलीचं नातं जितकं घट्ट असतं किंवा बाप हा मुलीसाठी मुलापेक्षा किती मेहनत करतो किंवा या जगामध्ये बाप आणि मुलीच्या नात्याला जर का काळीमा जर का फासला किंवा कलंक जर का लागला तर इथल्या नक्की बापाने करावं तरी काय, कारण बाप आणि मुलीच्या या घट्ट नात्याची शिदोरी किंवा या घट्ट नात्याला जी काय पवित्रता आहे ही पवित्रता खोडून काढण्याचं काम किंवा ह्या पवित्रतेला डाग लावण्याचं काम एका बापाने येथे केलंय सुद्धा. परंतु या बापाने नक्की असं मुलीबरोबर काय केलं किंवा त्या मुलीबरोबर अत्याचार झाला किंवा ती मुलगी गर्भवती राहिली, हे नक्की कुठे झालं, कसं झालं, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तपासण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी समिरखंडागळे आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, काही दिवसापूर्वी news 18 मराठी या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या पेजवरती एक बातमी आली होती की बापामुळे मुलगी गर्भवती झाली. परंतु हे किती खरं आहे हे सुद्धा आपण तपासण्याचा प्रयत्न करू की या न्यूजचा आधार घेऊन हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. चंद्रपूरमधील नागभीड जवळील एका छोट्याशा गावामध्ये राहणारी मुलगी, तिला आई-बाप आणि एक भाऊ, परंतु ही मुलगी 13 वर्षाची मुलगी आश्रमशाळेमध्ये शिकत होती. आश्रमशाळेमध्ये सुट्ट्या लागल्याच्या नंतर ह्या मुली सर्व आपापल्या सुट्ट्यांना घरी गेल्या. त्याच्यानंतर सुट्ट्या संपल्याच्या नंतर ही मुलगी पुन्हा एकदा या आश्रमशाळेमध्ये आली. आश्रमशाळेमध्ये आल्याच्या नंतर या आश्रमशाळेची किंवा इतर आश्रमशाळेची एक रीत किंवा एक पद्धत आणि एक रूल सुद्धा असतात की येथे आल्याच्या नंतर प्रत्येक मुलीची प्रत्येक मुलाची ही वैद्यकीय तपासणी होते, त्यांच्या आरोग्याची तपासणी होते. सर्व मुलांची आरोग्याची तपासणी ही व्यवस्थित झाली, परंतु याच एका मुलीची वैद्यकीय तपासणीमध्ये ती गर्भवती असल्याचा किंवा ही धक्कादायक घटना या आश्रमशाळेला समजली सुद्धा. या आश्रमशाळेतील शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आणि इतर सेवकांनी या मुलीला खोदून विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु ती मुलगी फक्त रडतच बसली. आश्रमशाळेतील याच सेवकांनी, मुख्याध्यापकांनी जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. या पोलीस स्टेशनला जाऊन सर्व हकीकत सांगितली की आम्ही अशी वैद्यकीय तपासणी करतो, आरोग्य तपासणी करतो, त्याच्यामध्ये एक मुलगी अशा प्रकारचं किंवा ती गर्भवती असल्याचं सांगितलं सुद्धा.
पोलिसांनी आणि इथल्या मुख्याध्यापकांनी या मुलीची कसून चौकशी केली, परंतु ती मुलगी रडतच होती. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्याप्रमाणे किंवा त्यांच्या इंग्याप्रमाणे या मुलीला विचारले असता ती मुलगी कबूल सुद्धा झाली. रडत रडत तिने सर्व प्रकार सांगितला. परंतु यामध्ये या जगामधील बाप आणि लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक गोष्ट ही इथल्या पोलिसांच्या आणि आश्रमशाळेतील सेवकांच्या, मुख्याध्यापकांच्या, शिक्षकांच्या समोर आली. ती म्हणजे याच मुलीच्या बापाने तिच्यावरती अत्याचार केला असावा किंवा तिच्यावरती लैंगिक शोषण किंवा तिच्याबरोबर संबंध ठेवून तिला गर्भवती केल्याचा एक घटना या सर्व आश्रमशाळेतील सेवकांच्या आणि पोलिसांच्या समोर आली. परंतु पुढे असं सुद्धा समजलं की या छोट्याशा गावामध्ये राहणारी ही मुलगी, आश्रमशाळेमध्ये शिकणारी ही मुलगी, 13 वर्षाची मुलगी ज्या वेळेला सुट्ट्या लागल्याच्या नंतर घरी गेली, घरी गेल्याच्या नंतर येथे तिचा असणारा भाऊ आणि त्याची आई घरची परिस्थिती बेताची किंवा व्यवस्थित नसल्याने, जास्तीचे पैसे या घरात नसल्याने बाहेर शहरामध्ये जाऊन कामधंदा शोधण्यासाठी गेले होते किंवा तिथे काम करत होते. घरी ही मुलगी, तिचा बाप हा राहत होता. परंतु मोलमजुरी करणारा बाप आणि संध्याकाळी घरी येऊन मुलीचा छळ करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा रात्री दारू पिऊन सैतान बनलेला बाप हा या मुलीबरोबर संबंध ठेवत होता किंवा काही दिवसानंतर ही मुलगी 2 महिन्याची गर्भवती सुद्धा राहिली होती. परंतु याच्यामध्ये कुणाला जर का सांगितलं तर तुला मी मारून टाकेल किंवा असं करेल किंवा तुझा छळ करेल किंवा तुला खलास सुद्धा करेल, असं या बापाच्या धमकीमुळे ही मुलगी रोजच बापाचा अत्याचार, बापाचा बलात्कार हा रोजच सहन करत होती. परंतु हा प्रकार सर्व उघडकीस आल्याच्या नंतर सुद्धा ही आपल्या महाराष्ट्रासमोर किंवा महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर जवळील नागभीड येथे घडलेली ही घटना किती दुर्दैवी आहे याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. परंतु ही दुर्दैवी घटना जरी असेल तरी बाप आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना या चंद्रपूरमध्ये आश्रमशाळेतील एका या मुलीबरोबर घडली. परंतु आश्रमशाळेचा आणि इथल्या या सेवकांचा एक प्रामाणिकपणा किंवा या मुलीला न्याय मिळवून देण्याच्या प्रयत्नाने त्यांच्याकडून दर वर्षाला होणारी किंवा 6 महिन्याला होणारी सुट्ट्या संपल्याच्या नंतर होणारी वैद्यकीय तपासणी, त्यांचे नियम याच्यावरून या मुलीबरोबर किंवा ही मुलगी 2 महिन्याची गर्भवती आहे असं इथे या आश्रमशाळेतील सेवेकरांना, मुख्याध्यापकांना आणि शिक्षकांना समजलं. त्याच्यामुळेच या अशा तपासण्यांमुळे, आरोग्याची तपासणी केल्यामुळे या मुलीला येथे आत्ता पुन्हा पोलीस स्टेशनला जाऊन न्याय मागता आला. परंतु जर का या मुलीने किंवा ही मुलगी जर का आश्रमशाळेमध्ये शिकायला जर का नसती, अशी वैद्यकीय तपासणी या ठिकाणी झाली जर का नसती, या आश्रमशाळेतील इतर सेवकांनी, शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी पुढारपणा घेतला नसता, या मुलीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न जर का केला नसता, ते पोलीस स्टेशनला गेले नसते, तर ही मुलगी गर्भवती राहिली असती. परंतु याच्या पुढे नक्की तिच्यावरती अत्याचार इतर कुणी केलाय की याच तिच्या स्वतःच्या बापाने केलाय हे उघडकीस झालं सुद्धा नसतं. या आश्रमशाळेतील सर्व सेवेकरांना मानाचा सलाम सुद्धा. परंतु अशा प्रकारच्या घटना ज्या काही आपल्या समाजामध्ये घडतात, ज्या काही या समाजामधून पुढे येतात, या घटना खरंच दुर्दैवी असतात. कारण बाप मुलीचे नातं आणि बाप मुलीचं बापावरती आणि बापाचं मुलीवरती किती अतोनात प्रेम असतं हे पूर्ण जगाने, पूर्ण देशाने आणि महाराष्ट्राने आणि प्रत्येक गावामध्ये आपण अनुभवतो सुद्धा. परंतु अशा धक्कादायक घटना जर का आपल्या समाजामध्ये, आपल्या आजूबाजूला जर का घडत जर का असतील, तर अशा बापासाठी तुम्ही नक्की काय कॅप्शन द्याल किंवा आम्हाला एक कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज करून सांगा. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.